समोर पलीकडे डोंगर आणि हे सर्व झाडी आणि आपला हा कोकणातला रस्ता. काय ते होतं ना गाणं, काय ते झाडे काय ते डोंगर, आपल्या कोकणचं वर्णन करू तितकं कमीच आहे. कसं वाटतंय मंडळी, कसं वाटतंय? एकदम हिरवगार छान आहे एकदम. रस्त्यापासून असं सपाटावर गाव मस्त. आणि बघा एकदम रस्त्याच्या कडेला आता पावसाळी मस्त हिरवं झाले. रस्त्याच्या कडेला एकदम सर्व घरं. इकडे फोड करायला सुद्धा शेतीची कामाला सुरुवात झालेली आहे. शेतकरी मंडळी आहेत तिकडे, ते काकी. जय शिवराय मंडळी, तुमच्या सर्वांच्या आवडीचा मी विनोद चिखले स्वागत करतो कोकणातल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी कशात सर्वजण अगदी मजेत असाल अशी आशा व्यक्त करतो. आणि आता सगळीकडे पाऊस पाणी पडायची सुद्धा सुरुवात झालेलीच आहे आणि आपल्या कोकणातसुद्धा आता संपूर्ण रान अगदी डोंगर सर्व काय आहे ना हिरवगार होत चाललेलं आहे. तर आजच्या व्हिडिओतून आपण बघूया. आता मी गाडीवर म्हणजे बाईकवर बसून निघालो आहे, कामानिमित्त जातो आहे देहेन गावाला. तर आता मी आहे आपल्या सातांबा गावामध्ये. सातांबा टू देहेन आपण प्रवास करणार आहोत बाईकने आणि बघूया कशी हिरवळ झालेली आहे आपल्या कोकणामध्ये. रस्त्याच्या कडेने अगदी रस्ते वगैरे कसे, रान कसं हिरवगार झालेलं आहे आजच्या ब्लॉगच्या माध्यमातून बघायला भेटेल. तर चला निघूया आता आपण. मोबाईल लावतो आता हेल्मेटच्या स्टँडला, होल्डरला, आणि आपण निघूया आणि बघूया. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आजचा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्कीच आवर्जून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ आहेत ना तुम्हाला पाहता येतील आणि त्या सगळ्या व्हिडिओंचा तुम्हाला मनसोक्त आनंद घेता येईल. तर चला पाहूया. तर बघतोय मंडळी, आपल्या श्री विठ्ठल रुक्माई मंदिराजवळ आपण आहोत आपल्या गावामध्ये आणि आता आपण आहोत ना निघतोय. ही आपली अंगणवाडी आहे. तर आपण निघूया आता प्रवासाला. अगदी बघू शकतो हा आहे ना चिऱ्यांचा कंपाऊंड आहे, भिंत, त्यावर सुद्धा बारीक शेवाळ आहे, म्हणजे थोडीशी हिरवळ आता गवत उगवून येतं आहे त्याच्यावर. किती छान प्रकारे नजारा आहे बघा. असं वाटतं पेंटिंग केलेली आहे, परंतु ते ओरिजिनल आहे. तर चला अजून आपल्याला काय आज पाहायला मिळेल ते बघूया आपण. तर मंडळी चला आता आपण निघालोय प्रवासाला आणि बघूया सातांबा टू देहेन आजचा आपला प्रवास. तर आता आपण गावातून निघालेलो आहोत.
आणि आजच्या व्हिडिओतून आहेत ना आपल्या सुंदर सुंदर नजारे पाहत जायचं आहे. तर चला आनंद घेऊया निसर्गाचा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्हाला आजचा व्हिडिओ खरंच आवडणार आहे, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे आजचा. तर बघतोय मंडळी आपण रस्त्याच्या अगदी आहे ना दोन्ही कडेला अगदी सगळीकडेच म्हणजे रान अगदी हिरवगार होऊन गेलेलं आहे. हा सगळा कातळ भाग आहे, त्यामुळे तेवढं पण गवत इकडे उगून आलेलं नाही. तर आता आहे ना ऊन पडलं आहे आणि पाऊस पडून गेलाय, त्यामुळे रस्त्यात पाणी सुद्धा साचलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. सकाळी पाऊस पडून गेलेला आहे. किती छान वाटतंय ना एकदम हिरवगार झालेलं रान पाहून. बघायला दृश्य बघा किती भारी वाटतंय. हा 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 हा, क्या बात है. आता आपण चाललोय, आता सुकोंडीमध्ये आपण बाहेर पडू बटावलेवाडीमध्ये. समोरून रिक्षा येते. आणि हा बघा हा ब्रिज आहे ना आता नुकताच बांधलाय, म्हणजे इथं ओढा आहे छोटा, तर हे नुकतंच काम केलंय, पण छान प्रकारे काम केलंय. नाहीतर आहे ना ह्या रस्त्यावर आहे ना जास्त पाऊस पडला की आहे ना त्या पुलाच्या वरून पाणी जायचं आणि मग वाहतूक बंद व्हायची. गाड्या वगैरे आम्हाला आतल्या लोकांना इकडे बाहेर येता नाही यायचं. तर आता आपण आहे ना सुकोंडी बटावलेवाडीमध्ये आलोय, म्हणजे आमच्या सातांबा फाट्यावर. आणि इकडे खाली आंजरला रोड गेला, आपण जातोय वरती सुकोंडी देहेन. तर चला आपण जाऊया देहेनला. मंडळी निघालेत कामाला, आपण सुद्धा निघालोय कामाला.
मस्त कोवळं ऊन पडलेलं आहे सकाळचं आणि हवा पण लागते. सपाट भाग आहे ना, त्यामुळे कसं ह्या रस्त्याला इकडे खूप हवा लागते. कदाचित माईकमध्ये सुद्धा हवेचा जास्त आवाज येईल, माझा आवाज कमी होऊ शकतो. तर बघू नंतर कोणाचा किती आवाज येतोय ते. मस्त हिरवंगार वाटतंय ना रान. कमेंटमध्ये नक्की सांगा कसं वाटतंय ते. आणि कोकणकर एकदा गावाला येऊन जा फेरी मारून. बघा कसं मस्त माहोल झालाय. एक फेरी मारून जा, मस्त आहे. पाऊस वगैरे कमी आहे, मनसोक्त आनंद करून जा. कोणी मल्लिकवाडीमध्ये आलो आपण आता. काय मंडळी, हवेचा आवाज येतोय की काय भरपूर? काय करणार, हवाच लागते तशी तर. बाईकवर छान वाटतंय, थंडगार हवा. काय मंडळी, ट्रॅव्हलिंग व्लॉग कसा आहे आजचा? आवडतोय का नाही? तुमचा जर प्रतिसाद आला, तुम्हाला जर आवडत असतील अशा व्हिडिओ तर आणखी पुन्हा बनवायला तुमच्याकडून जर प्रतिसाद मिळाला मला तर नक्कीच अशा ट्रॅव्हलिंग व्हिडिओ, ट्रॅव्हलिंग ब्लॉग नक्कीच यापुढे आणखी जास्त जोमाने बनवेन, जेणेकरून तुमच्यापर्यंत आपल्या कोकणातले रस्ते वगैरे माहीत होतील, पोचतील रस्ते. जिथे ज्या ज्या ठिकाणी मी फिरतो तिथे ट्रॅव्हलिंग ब्लॉग नक्कीच करेन. पण त्यासाठी तुमच्याकडून मला प्रतिसाद येणं गरजेचं आहे. तुमच्याकडून जर मला पॉझिटिव्ह प्रतिसाद मिळाला तर हे बघा इकडे म्हैस आणि गुरं चाललेत. हे बघा छोटी छोटी वासरं पण आहेत, रानात चरायला आलेले आहेत आता ते.
तर मी काय बोलत होतो मंडळी, जर तुमच्याकडून मला जर पॉझिटिव्ह रिस्पॉन्स मिळाला ना तर मात्र मी नक्कीच अशा व्हिडिओ बनवत राहीन. यासाठी तुमच्याकडून मला तुमच्या प्रतिसादाची अपेक्षा आहे. तर नक्कीच कमेंटद्वारे तुमचे प्रतिसाद, ती रिॲक्शन माझ्यापर्यंत पोचवायला विसरू नका. समोर पलीकडे डोंगर आणि ही सर्व झाडी आणि आपला हा कोकणातला रस्ता. काय ते होतं ना गाणं, काय ते झाडी, काय ते डोंगर, काय ते होतं काहीतरी, तसंच ते काहीसं आहे की नाही. आपल्या कोकणचं वर्णन करू तितकं कमीच आहे. आजचा माझा एक छोटासा पहिलाच प्रयत्न असणार आहे तुमच्यापर्यंत हा Travelling vlog करण्याचा. तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर कमेंट्स करा, जेणेकरून मला समजेल, कळेल की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडतोय की नाही. तर आत्ता आपण आहे ना चांदिवनं पार केलंय, सुकोंडीतून चांदिवण्यात आलो. चांदिवण्यातून आता आपण जवळजवळ धेनच्या हद्दीत आलेलो आहोत. धेनच्या हद्दी, हां, चांदिवण्याची सीमा आपण क्रॉस केलेली आहे. आता धेनच्या हद्दीत आलोय. तर थोड्याच वेळात आपण then गावात पोहोचू. हे बघा, पावसाळ्यामध्ये बघा सर्व खडी वगैरे येते रस्त्यावर. कसं वाटतंय मंडळी, कसं वाटतंय? एकदम हिरवगार आहे की नाही हिरवगार? चला, आपण आलो देहेनच्या स्टॉप जवळ आणि राईट साईडला गेला हा राजापूर फाटा. राजापूर गावामध्ये, राजापूर तालुका नाही तर राजापूर गाव आहे. तर त्या गावामध्ये इथे रस्ता गेलेला आहे. आणि आता आपण देहेनच्या स्टॉपपासून पुढे आलो. ही खाली देहेन तलवटकरवाडी आहे आणि आपण आता तलवटकरवाडीमध्येच जातोय. तर बघूया, तलवटकरवाडीमध्ये जाऊया आता आपण.
देहेन तलवटकरवाडीचा नजारा बघा आणि गावातला रस्ता छान आहे एकदम. रस्त्यापासून असं सपाटावर गाव मस्त. आणि बघा एकदम रस्त्याच्या कडेला आता पावसाळी मस्त हिरवं झाले. रस्त्याच्या कडेला एकदम सर्व घरं. इकडे फोड फोड करायला सुद्धा शेतीची कामाला सुरुवात झालेली आहे. शेतकरी मंडळी आहेत तिकडे ते काकी. ही आहे देहेनगावची शाळा आणि अतिशय सुंदर प्रकारे बघतोय आपण जिल्हा परिषद आदर्श डिजिटल शाळा देहेन तलवटकरवाडी. आपण आता येऊन पोचलो आहे आपल्या जिथे काम करायचं आहे त्या गावामध्ये, देहेन तलवटकरवाडीमध्ये आपण इथं येऊन पोचलेलो आहोत. तलवटकरवाडीतील मंदिराचं सुद्धा काम चालू आहे, समोर आपण बघतोय. तर आता आपण येऊन पोचलो आहोत मंडई. तर आता व्हिडिओचा एंड करूया. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? कोकण सौंदर्य, पावसाळी दिवसातील नजारा तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, जय शिवराय.